नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सोहळे भक्तीचे या आपल्या चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत ती कथा जी द्वापर युगातील सर्वात अद्भुत, चमत्कारी आणि प्रेरणादायी घटना आहे. भगवान विष्णूंच्या आठव्या अवताराचा श्रीकृष्णाचा जन्म. द्वापर युगातील काळात पृथ्वीवर पाप, अत्याचार आणि धर्माने उग्ररूप धारण केले होते. असुरांचा राजा कंस क्रूर, निर्दयी आणि अहंकारी. त्याच्या अन्यायाने लोक त्रस्त झाले. देवताही भयभीत होते. एके दिवशी कंसाने आपल्या बहीण देवकीचे लग्न वासुदेवाशी करून दिले. लग्नानंतर रथावरून जाताना आकाशातून गर्जना झाली. "कंसा, तुझा अंत तुझ्या बहिणीच्या आठव्या पुत्राच्या हातून होईल." आकाशवाणी ऐकताच कंस संतापला आणि देवकीचा वध करण्यासाठी तलवार उगारली. पण वासुदेवाने विनंती केली. "राजा, तू देवकीला जीवनदान दे आणि मी तुला प्रत्येक मूल जन्मल्यावर देईन." कंसाने त्यांना कारागृहात टाकलं आणि तिथेच देवकीच्या सात मुलांचा एकामागोमाग कंसाने निर्दयी वध केला. ऋषी आणि देवता एकत्र आले आणि भगवान विष्णूंना आवाज देऊ लागले, "हे नारायण, आता तूच या अधर्माचा अंत कर." तेव्हा क्षीरसागरातून भगवान विष्णूंनी उत्तर दिलं. "मीच देवकीच्या गर्भातून आठव्या पुत्राच्या रूपाने अवतरीन. माझा जन्मच कंसाचा अंत करेल." श्रावण वद्य अष्टमीच्या मध्यरात्री आकाशात काळे ढग, विजांचा कडकडाट, कारागृहात गूढ शांतता. त्या क्षणी देवकीच्या गर्भातून प्रकट झाले चार भुजाधारी, शंख, चक्र, गदा, पद्मधारी भगवान विष्णू. त्यांच्या तेजाने कारागृह प्रकाशमान झालं. भगवान म्हणाले, "वासुदेव, मला यशोदा महेंद्राच्या घरी ने. त्यांच्या कन्येला परत आण. मी गोपाळ बनून गोकुळात वाढेन." वासुदेवाने कृष्णाला टोपलीत ठेवून कारागृहाचे दरवाजे पाहिले. ते आपोआप उघडले. मुसळधार पावसात, विजांच्या कडकडाटात व चमचमात तो निघाला गोकुळात. यमुना नदी उफाळून वाहत होती. पण शेषनागाने फन पसरवून कृष्णावर छत केलं. यमुनेच्या पाण्याने टोपलीला स्पर्श केला, जणू प्रभूंच्या चरणांना वंदन केलं. गोकुळात पोहोचून वासुदेवाने यशोदेच्या कन्येच्या जागी कृष्णाला ठेवलं. यशोदेच्या कन्याला घेऊन कारागृहात आल्यावर दरवाजे पुन्हा बंद झाले. सकाळी गोकुळात उत्सव, नंदाच्या घरी गोकुळी आला रे. मथुरेत कंसाने मुलीला हातात घेतलं, पण ती तिच्या हातातून सुटून आकाशात उडाली. ती दुर्गेच्या रूपात प्रकट झाली आणि म्हणाली, "अरे मूर्खा, ज्याचा तू वध करू इच्छितो, तो तुझ्या अंतासाठी आधीच जन्मला आहे." मित्रांनो, श्रीकृष्णाचा जन्म फक्त एका अत्याचारीचा अंत करण्यासाठी नव्हता, तर तो प्रेम, धर्म आणि न्याय यांचा संदेश देण्यासाठी होता. अष्टमीच्या या पवित्र दिवशी आपणही मनात श्रद्धेचा दिवा लावूया आणि श्रीकृष्णाच्या नावाचा जप करूया. जय श्रीकृष्ण.